इकडे नागपूर बँकेमधील गैरव्यवहार हत्येपेक्षाही गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याचं मत मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठानं नोंदवलेलं आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुनील केदार अध्यक्ष असताना घडलेला कोट्यवधी रुपयांचा सरकारी रोखे खरेदी घोटाळा हा हत्येपेक्षाही गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याचं अत्यंत परखड आणि कठोर मत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं नोंदवलेलं आहे. सुनील केदार यांच्या दोषसिद्धीला स्थगिती मागणारा अर्ज काल नागपूर खंडपीठानं फेटाळून लावलेला आहे. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. रजत.
अमोल, काल सकाळी न्यायालयाने या संदर्भात आपला निर्णय देताना सुनील केदार यांचा अर्ज जो आहे तो फेटाळण्यात येत आहे असं सांगितलं होतं. मात्र जेव्हा त्याचा विस्तृत निकाल समोर आलेला आहे त्याच्यानुसार लक्षात येते की अत्यंत परखड मत न्यायालयाने या संदर्भात नोंदविलेले आहे. आर्थिक गुन्हा जो आहे तो थंड डोक्याने केलेला असतो आणि नियोजनबद्ध पद्धतीने केलेला असतो आणि तो एखाद्या हत्येपेक्षाही जास्त गंभीर असतं असं सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या जुन्या निकालात नमूद केलं होतं. त्याचाच उदाहरण जो आहे तो उच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये दिलेला आहे आणि सुनील केदार यांनी केलेला गुन्हा अत्यंत गंभीर आहे, त्यांना लोकप्रतिनिधी होण्याची मुभा देणं योग्य होणार नाही असं मत नोंदवत हत्येसारखा हा गुन्हा आहे असं मत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नोंदवलेलं आहे.
निश्चित धन्यवाद रजत दिलेल्या या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.